Marathasevasangh हा घटनेवर विश्वास ठेवतो. घटनेतून कायदा तयार होतो आणि कायदा आता आपला असा आहे की दहा वाजता माईक बंद झालं पाहिजे. त्याच्यामुळे त्याचंही पालन मला असं वाटतं जिजाऊ रथ यात्रेने केलं पाहिजे. त्याच्यामुळे दहाच्या आतच संपवण्याचा माझा हा प्रयत्न राहील. जी काही संकल्पना आपण मांडलेली आहे त्याच्यात न जाता या रथयात्रेच्या माध्यमातून काहीतरी संदेश देण्याचा एक आमचा प्रयत्न आहे. अनेक वेळा आपण प्रत्येक गोष्ट ही सरकारकडे आपण बोट करत असतो. आज आरक्षणाचा प्रश्न असेल, आज मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाचा जो काही प्रश्न आहे तो अति तीव्र आहे. मराठा आरक्षण हे निश्चित मिळालं पाहिजे ही एकोणीसशे नव्वद पासून आपली मागणी आहे आणि ती ओबीसी मधूनच मिळालं पाहिजे याचा आग्रह मराठा सेवा संघाने, संभाजी ब्रिगेडने आणि त्यांच्या सर्व पक्षांनी धरलेला आहे. परंतु आजची जर परिस्थिती आपण बघितली मित्रांनो, माझा बरेचसे तरुण मुलं इथं उपस्थित आहेत. आजची जी काही एकंदर मराठा चळवळ आहे ही केवळ आरक्षण एका या प्रश्नाभोवती फिरत आहे आणि त्यामुळे अनेक जे काही प्रश्न आपल्या समाजासमोर आहेत त्याच्याकडे कुठंतरी आपलं दुर्लक्ष होत आहे आणि म्हणून तोही एक हेतू या जिजाऊ रथ यात्रेमध्ये आहे. आजच्या युवा पिढीची जी काही अवस्था झालेली आहे, एका बाजूला शिक्षणाचं प्रमाण वाढलं परंतु नोकऱ्या नाही, उद्योग व्यवसाय करायची इच्छा आहे परंतु भांडवल नाही, या सगळ्यातून जे काही नैराश्याची परिस्थिती आज युवा पिढीवर आलेली आहे ही अतिशय घातक आहे. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की आपापसातला जो संवाद आहे तो जसा सामाजिक स्तरावर तुटलेला आहे तसाच तो कौटुंबिक स्तरावरही तुटलेला आहे किंवा कमी झालेला आहे. त्याच्यामुळे या तरुण पिढीशी घरातल्या ज्येष्ठांनी अतिशय शांतपणे संयमितपणे संवाद साधणं गरजेचं आहे की खरंच त्यांच्या डोक्यामध्ये काय सुरू आहे. कारण हे जे काही रॉ मटेरियल आपलं तयार होत आहे नैराश्यातून होत आहे. एकीकडे लग्न होत नाही, ग्रामीण भागामध्ये आपण सर्वच जण साक्षीदार आहोत की आपण कुठल्याही खेड्यामध्ये गेलो तर तीस चाळीस मुलं असे आहेत, चाळीसी गाठली आहेत, त्यांची लग्न नाही. हे खूप मोठं नैराश्याचं जे वातावरण आहे त्याच्यातून हे जे रॉ मटेरियल तयार होत आहे हे मग शेवटी जे काही तथाकथित हिंदुत्ववादी असतील यांच्या माध्यमातून हे रॉ मटेरियल हे दंगलींसाठी वापरल्या जातील. हे खूप मोठा धोका आपल्या समाजासमोर आहे. त्याच्यामुळे आपापला संवाद हा कसा वाढवता येईल हाही एक जिजाऊ रथयात्रेचा मुख्य हेतू आहे. त्या दृष्टीने आपल्या कुटुंबातली व्यवस्था थोडीशी आपण बदलून आपापसातला संवाद वाढवावा ही एक विनंती आहे. आज उद्योगशीलता वाढवल्याशिवाय गत्यंतर नाही.
मराठा सेवा संघ जेव्हा एकोणीसशे नव्वद साली मागणी करत होता आरक्षणाची, कदाचित त्या दरम्यान जर मिळालं असतं तर आपल्या दोन तीन पिढ्यांचं काहीतरी कल्याण झालं असतं. पण आजची जी परिस्थिती आहे बदलत्या जगामध्ये, खाजगीकरण असेल, जागतिकीकरण असेल, ज्या झपाट्याने सरकारी नोकऱ्या संपत चाललेल्या असतील, मग केंद्राच्या असतील, राज्याच्या असतील, यामध्ये आरक्षण खरंच जरी मिळालं तरी कितपत आपल्याला फायदा होणार आहे हे आज सांगता येणार नाही. पण तो लढा एका बाजूला कायम ठेवून आज जी काही संधी आपल्यासमोर उपलब्ध आहे या संधींचा अभ्यास करून या संधीमध्ये आपल्याला कसा शिरकाव करता येईल यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि खरंच आरक्षणाचा जर लाभ घ्यायचा असेल तर मराठा सेवा संघाचा एक जबाबदार पदाधिकारी म्हणून मी खरंच युवकांना आवाहन करेल की मराठा आरक्षण मिळेल तेव्हा मिळेल, परंतु आताचे सध्याचं जे आर्थिक रिक्षावरचं दहा टक्के आरक्षण आहे ते केंद्रालाही लागू आहे, ते राज्यालाही लागू आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कसं घुसता येईल आणि त्याचा जास्तीत जास्त वाटा आपल्या पदरात कसा पाडून घेता येईल यासाठी आपण प्रयत्न करावं. त्या दृष्टीने मराठा सेवा संघ असेल, इतरही मराठा चळवळी असेल, आम्ही सगळ्यांशी समन्वय संवाद करतोय की आपल्याला त्याचे दाखले सहज सोप्या पद्धतीने कसे मिळवून घेता येतील यासाठी आपण प्रयत्न खूप करणं गरजेचं आहे. उद्योगांचा मी मुद्दा सांगितला. आज पुण्याच्याच भोवती सगळे उद्योग व्यवसाय एम I D C सगळ्या केंद्रित होत चाललेल्या आहेत. मराठवाड्यातले बरेचसे तरुण मला पुण्यामध्ये कुठेही फिरताना ओला उबेरमध्ये जर तुम्ही बसलं, तुम्हालाही कदाचित अनुभव आला असेल, बहुतांश ड्रायव्हर हे मराठवाड्यातले असतात आणि त्यातल्या त्यात या धाराशिव जिल्ह्यातले असतात. कधी तुम्ही संवाद साधा, म्हणजे हे सगळे आपले मुलं आपली घरं आपली शहरं सोडून पुण्यात चाललेली आहे, आपली गावं भकास झालेली आहे आणि शहरं बकाळ होत चाललेली आहे. त्याच्यामुळे या निमित्ताने मराठवाड्यामध्ये जागा प्रचंड अवेलेबल आहे. या निमित्ताने आपण एक जनरेटर युवकांच्या माध्यमातून जर उभा केला की सगळे उद्योग व्यवसाय पुण्याकडे न नेता इथे काही सवलती देऊन, मग त्या टॅक्सेशनच्या असतील, जागेच्या असतील, देऊन जर उद्योग व्यवसाय एम I D C आपल्याला जर मराठवाड्यामध्ये आणता येतील तर निश्चितपणे आपले मुलं इथे राहतील आणि इथे उद्योग व्यवसायाची रोजगाराच्या संध्या निर्माण होतील. त्यामुळे हे जे काही नवीन आव्हानं आपल्या समोर येणार आहे याच्या समोर आपण जाण्यासाठी आपण सज्ज होणं नितांत गरजेचं आहे. शेंडगे साहेबांनी प्रास्ताविकामध्ये सांगितलं की मी कुठल्या विचारात होतो. मी शेंडगे साहेबांना नक्की सांगेल, साहेब दोनच विचार असतात, एक असतो जोडणारा आणि एक असतो तोडणारा. पण कुठल्या का विचाराचं होईना माणूस प्रामाणिक असला पाहिजे. जो तोडणाऱ्या विचारात असतो त्याला जेव्हा जोडणारा विचार कळतो तर त्याच्यात बदल होतो. पण जो दोगला असतो ये भी अच्छा है, ये भी अच्छा है, तो कधीच कोणाच्याही कामाचा नसतो. त्याच्यामुळे अशा लोकांपासून सावध राहणं खूप गरजेचं आहे आणि निश्चितपणे आपलं स्वागत आम्ही या जोडणाऱ्या विचारामध्ये करत आहोत. बराचसा वेळ झालेला आहे, अनेक मुद्दे आपले कव्हर झालेले आहेत. त्याच्यामुळे कौटुंबिक व्यवस्था आपली कशी नीट होईल, सामाजिक व्यवस्था, कारण व्यक्ती, कुटुंब आणि समाज आणि मग राष्ट्र हे सगळं एकमेकांमध्ये गुंफलेलं आहे. त्याच्यामुळे व्यक्ती आपल्या चांगल्या राहावात, आपलं कुटुंब चांगलं राहावं, त्याच्यातून समाज चांगला होईल आणि मग राष्ट्र निर्माण होईल. त्या दृष्टीने आपण सर्व जण काम करूया. जे काही आपल्यातले आपापसातले मतभेद असतील, मनभेद असतील ते दूर करून पुन्हा एकदा सर्व जाती धर्म आपण एकत्रित येऊया, मराठा या नावाखाली येऊया, मराठा सेवा संघामध्ये एकत्रित येऊया, एवढीच एक अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व कळंबवासियांचे मनापासून मी आभार मानतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद दादा. या ठिकाणी आपण काळ सुसंगत जे यथोचित मार्गदर्शन आहे ते उपस्थितांना केलेलं आहे. यानंतर मी आजच्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करण्यासाठी निमंत्रित करतो आहे संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक सन्माननीय शिवश्री अतुल भैया गायकवाड यांना.
आज आपल्या kalamb नगरीमध्ये वेरूळ येथून निघालेली राष्ट्रमाता जिजाऊ रथ यात्रा, मराठा जोडो अभियान, समाज जोडो अभियान याचं भव्य असं स्वागत आपल्या कळंबकराच्या वतीनं सर्वांनी भव्य दिव्य केलं. आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले मराठा सेवा संघाचे प्रदेश कार्याध्यक्ष प्राध्यापक अर्जुन तनपुरे सर, संभाजी ब्रिगेडचे राष्ट्रीय महासचिव आमचे मार्गदर्शक saurabhkhedekar, तसेच संभाजी ब्रिगेडचे आमचे कार्याध्यक्ष डॉक्टर गजानन पारधी साहेब, त्यांच्याबरोबर आलेले सर्व सहकारी, बहुजन विचाराचे या विचार मंचावर असलेले सर्व आमचे मित्र व मार्गदर्शक व जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, तुमच्या सर्वांचे Marathasevasangh संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो. ज्या ज्या दात्यांनी या जिजाऊ रथ यात्रेसाठी योगदान दिलं, आपला वेळ दिला, श्रम दिला, पैसा दिला, त्या सर्व दात्यांचं परत एकदा मी मराठा सेवा संघाच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
आणि सर्वांना अत्यंत प्रेमपूर्वक कळकळीची विनंती आहे. खूप प्रेमानं स्वयंपाक बनवलेला आहे आणि सर्वांनी जेवायचंय आणि आपल्या मित्रांना जरी कॉल केला तरी काही प्रॉब्लेम नाही. आम्ही तुम्ही येणार आहेत आणि कार्यक्रमाला उशीर होणार आहे हे गृहीत धरून दोनशे अडीचशे लोकांचा स्वयंपाक रेडी आहे. जिजाऊ नगरामध्ये पेट्रोल पंपाच्या बाजूला सगळ्यांना जेवणाची सोय केलेली आहे, त्यामुळे जेवणाचा स्वाद घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नये.